नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. अण्णाभाऊ साठे. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव निशा आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लेखक, कादंबरीकार व शाहीर होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. केवळ दीड दिवसातच त्यांनी शाळा सोडली. त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. निरक्षर असणाऱ्या अण्णाभाऊंनी खूप कथा, कादंबऱ्या, लावणी, पोवाडे लिहून मराठी साहित्यात आपले अढळ स्थान निर्माण केले. त्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्तीसंग्राम अशा चळवळींमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. अण्णाभाऊंची माझी मैना गावावर राहिली व मुंबईची लावणी या लावण्या खूप प्रसिद्ध आहेत. रशियात जाऊन शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. तसेच जग बदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला.
अखेर अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या जगाचा निरोप घेतला. या थोर समाज सुधारकास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.